नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन Star News.
आज सर्वानुमते संपतराव देशमुख कोऑपरेटिव्ह मिल्क युनियन दूध संघाच्या चेअरमनपदी राजकुमार निकम तर व्हाईस चेअरमनपदी चंद्रकांत पाटील यांची निवड करण्यात आली. सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ह्यावरील निवडी करण्यात आल्या. कडेगाव तालुका, खानापूर तालुक्यातील ह्या पदाधिकाऱ्यांना चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची संधी देण्यात आल्याची दोन्ही तालुक्यात जोरदार चर्चा सुरू आहे. या निवडीवेळी चेअरमन राजकुमार निकम, व्हाईस चेअरमन चंद्रकांत पाटील यांना संग्रामसिंह देशमुख यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी चेअरमन तानाजीराव जाधव, ग्रीन पॉवर शुगर्सच्या चेअरमन सौ अपर्णाताई देशमुख, सौ मंदाताई करांडे, सर्व संचालक, कर्मचारी, ग्रामस्थ, सर्व अधिकारी वर्ग उपस्थित होते. महेश पवार, seven star news, Vita.